आता आपला देश हा खूप गरीब देश आहे, आपल्याकडे खरंच अ, गरिबीचं प्रमाण खूप जास्त आहे. तर गरिबी हटाव हा नारा म्हणजे मी लहान असल्यापासून ऐकते, तर तसं काही प्रत्यक्षात घडताना तर काही खरं बघायला गेलं तर दिसलेलं नाहीये. तर अ, हे जी काही इकॉनॉमी जी सुधारतीये, तर हळूहळू ह्याचा गरिबी कमी होण्यावरती परिणाम होऊ शकेल. म्हणजे याबद्दल तुम्ही पॉझिटिव्ह आहात का?
मी नक्कीच पॉझिटिव्ह आहे आणि अ, अ, ती पॉझिटिव्हिटी जी आहे ती सांगण्याच्या आधी एका दुसऱ्या पॉझिटिव्हिटीने आपण सुरुवात करू या विषयाची, की आपला देश गरीब आहे का याही प्रश्नावर परत एकदा मला वाटतं आपल्याला सगळ्यांना आकडेवारी बघून लक्ष टाकलं पाहिजे.
बर.
काय होतं थोडंसं, आपण रस्त्याने जात असताना आपल्याला बिचारे ते भिकारी कुठे रस्त्यावर बसले दिसले, कुठेतरी उजव्या बाजूला तुम्हाला स्लम दिसलं की आपल्या डोक्यात हे विचार येत राहतात की गरिबी तशीच आहे, <clears throat> ती काही गेलेली नाहीये. आकडेवारी असं नाही म्हणत आहे. तर आकडेवारीमध्ये मी एक्झॅक्ट आकडेवारी तुम्हाला सगळ्यांना आता सांगतो की साधारण एकोणीसशे अठ्ठेचाळीस एकोणपन्नासमध्ये, म्हणजे इंडिपेंडन्स मिळाला त्याच्या जस्ट नंतर पहिली जी आकडेवारी आली गरिबीची, तर at that time it was total number of poor people in India were around sixty six percent of total population.
बर.
पूर्ण पॉप्युलेशनच्या सहासष्ट टक्के लोक गरीब, गरिबी रेषेच्या खाली होते. आता हा जो सहासष्ट टक्क्याचा आकडा आहे हा फारच मोठा आहे म्हणजे टक्केवारीमध्ये.
हो, बरोबर.
जो काय प्रयत्न आपला त्या काळात झाला किंवा लाल बहादूर शास्त्री जेव्हा होते तेव्हा ग्रीन रेव्होल्युशन झालं, त्याच्या पुढे त्याच्या अलीकडे सुद्धा इनफॅक्ट महालनोबिस म्हणून जे आपले प्लॅनिंग कमिशनचे डेप्युटी चेअरमन वगैरे होते त्यांच्या अखत्यारीखाली एक विशेष इंडस्ट्रियलायझेशनचा खूप पट्टा आपल्याला मिळाला पाच ते सात वर्षाचा. आणि एकोणीसशे पंच्याहत्तरच्या नंतरही काही ज्या डेव्हलपमेंट झाल्या त्या सगळ्यामध्ये तुम्हाला आश्चर्य वाटेल ही आकडेवारी बदलत गेलेली आहे. ही आकडेवारी इतकी बदलत गेलेली आहे की तुमच्याकडच्या प्रेक्षकांना तर कदाचित ज्यांना माहीत नाही त्यांना धक्का बसेल की आज ही सोळा टक्के आहे टोटल पॉप्युलेशनच्या.
बर.
सहासष्ट टक्के of total population, sixty six percent of total population is today, म्हणजे मी थोडी राऊंड फिगर करतोय पण it's very close to sixteen percent of total population. तर पहिलं म्हणजे पर्सेंटेज वाईजच हे कमी झालेलं आहे.
एवढीच गरिबी आहे. हो.
आणि नुसतं हेच नाही तर ह्याच्यात दुसरा एक आकडा बघायला पाहिजे. We are saying it is sixteen percent of total population, तर ती टोटल पॉप्युलेशन जर एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली जी होती आणि आजची जर बघितली तर ती तीन पर्सेंटने तर तिप्पट वाढलेली आहे.
हम्म. हो. हम्म.
म्हणजे हे तर जास्तच लाक्षणीय आहे की तिप्पट पॉप्युलेशन वाढून सुद्धा सहासष्ट टक्क्याचा आकडा जर आपण सोळा टक्क्यापर्यंत आणला तर ती कुठल्याही पॉलिटिकल पार्टीची गव्हर्नमेंट असो, रिगार्डलेस ऑफ that, साधारण
सुद्धा. हम्म.
नाईन्टीन सिक्स्टीजचा मध्य sixty four sixty five sixty six जेव्हा आलं तेव्हापासून ते आज दोन हजार पंचवीस पर्यंत जेवढी काय गव्हर्नमेंट आली त्यांना थोडेसे मार्क आपण ह्याबद्दल दिले पाहिजे.
हम्म, नक्कीच बरोबर आहे.
कुठे ना कुठे हा जो सगळा हा ही आकडेवारी जी बदलली आहे ना, ही केवळ प्रायव्हेट सेक्टरच्या कामातून नाही झालेली. प्रायव्हेट सेक्टरने जरूर हातभार लावलाय. एनजीओज आहेत ह्या क्षेत्रात काम करणारे, सोशल वर्कर्स आहेत, त्यांनी हार्ट आउट म्हणतात ना ते, पोरिंग there heart out अशी कामं केलेली आहेत, त्याचा फायदा जरूर झालाय. पण सरकारने सुद्धा वारंवार गरिबी हटवण्याकरता काही ना काही प्रोग्राम, काही ना काही जे एफर्ट घेतलेले आहेत, नोकऱ्या जनरेट करण्याकरता एम्प्लॉयमेंट जनरेशनच्या स्कीम्स ज्या काढलेल्या आहेत, त्याच्यात हजारो लोकांना नोकऱ्या मिळालेल्या आहेत.
हं. हं.
ह्याच्यामुळे आणि अर्थातच प्रायव्हेट सेक्टरमध्ये जी प्रगती नाईन्टीज एटीज पासून पुढे जी आपल्याला दिसते त्याच्यामुळे एक फरक पडलेला आहे.
हं. हं.
अर्थातच I T सेक्टरचा जो बूम आला किंवा फोफावायला लागले त्याच्या एक साधारण दहा वर्ष आधीपासून ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, ती वर्तुळ जी फिरतायत ती जास्त जोरात फिरायला लागलेली आहेत.
हं. हं.
आणि त्यामुळे येस, हा आकडा खरंच सोळा टक्के झालेला आहे, त्याच्यात कोणीही डाऊट घ्यायची गरज नाहीये.
अच्छा. हं. हं.
अगदी रिलायबल आकडे मी तुम्हाला सांगतोय. आणि आता आपण बघू, तुम्ही म्हणाल की ठीक आहे, हे स्टॅटिस्टिक्स झाले, ही आकडेवारी झाली. आता तुमच्या नजरेला जे दिसू शकतं ते मी तुम्हाला इंडिकेशन देतो की एक साधारण चाळीस वर्षापूर्वी चाळीस वर्षापूर्वी पुणे, मुंबई, तुम्ही कुठल्याही शहरा शहरात असाल, पणजीमध्ये असाल, जिथे असाल तिथे तुम्ही जर आसपास हिंडलात तर किती लोकांच्या पार्किंग लॉटमध्ये गाड्या दिसायच्या, किंबहुना किती लोकांकडे पार्किंग लॉट होता आणि आज किती लोकांच्या पार्किंग लॉटमध्ये गाडी आहे की त्यांच्याकडे पार्किंग लॉटही आहे स्वतःच आणि त्यात गाडी उभी आहे.
हो. हं. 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 करेक्ट. अगदी अगदी.
तुम्ही हे जस्ट म्हणजे ह्याच्यात तर कुठे आकडेवारी नाही आली, जस्ट तुमच्या ऑब्झर्वेशन मध्ये बघा. दुसरं उदाहरण देतो असं सहज तुमच्या डोळ्यात देखत दिसणारं की चाळीस वर्षापूर्वी एखाद दुसरं कुठल्याही मेजर रोडला एखाद दुसरं मोठं रेस्टॉरंट असायचं आणि त्याच्यात एक साधारण शनिवार रविवार सोडलं तर फार कधी गर्दी नसायची.
अगदी अगदी नक्की. हं.
आज तुम्ही मेजर शहरांमध्ये जा, त्यांच्या मेजर रोड्सवरती प्रत्येक रस्त्यावर आठ आठ दहा दहा नाही तर काही काही ठिकाणी वीस वीस रेस्टॉरंट्स आहेत आणि ती सगळी जवळजवळ आठवडाभर फुल आहे.
हो. भरलेली असतात.
म्हणजे एवढे लोक इटिंग आउट जे म्हणतो आपण ते करू शकतायत. मग हे कोण आहेत? हे गरीब लोक आहेत का? नाही. याचा अर्थ नुसतीच आकडेवारी नाहीये, तर आपल्या देशातली गरिबी खरंच कमी येत गेलेली आहे, ती कमी अजूनही जाती आहे.
हं.
मग तुम्ही म्हणाल की काय मग मग लोक का अजून असं म्हणतात की भारत गरीब देश आहे, किंवा मला एवढे गरीब लोक का रस्त्यावर दिसतात? तर त्याचा एक सिम्पल सिम्पल मी एक्सप्लेनेशन असं देईन की even though we are saying it is sixteen percent of total population, आपली टोटल पॉप्युलेशन एकशे चाळीस करोड आहे, त्याचा सोळा टक्के म्हणजे एवढा मोठा तो होतो की ही बिचारी गरीब माणसं तुम्हाला रस्त्यावर दिसणार आहेत, त्या स्लम्स तुम्हाला दिसणार आहे.
हो. सोळा टक्के. हा. दिसणार. करेक्ट आहे.
पण आकडेवारी जर बघितली as a percentage of total population तर ते खूप कमी आपण आणवलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट मी सांगू शकतो की ही गरिबी कमी होण्यामध्ये आपण जो जीडीपी आत्ताच आपण त्याची व्याख्या बघितली आणि समजून घेतला, त्याचा फार मोठा हातभार आहे.
हं. हो.
कारण शेवटी लक्षात हे घ्यायला पाहिजे की हा जीडीपी वाढत गेलेला आहे भारताचा.
हम्म. हम्म.
एखाद दुसरं मध्ये वर्ष येतं की जेव्हा तो वाढत नाही, होतं असं.
हम्म. हम्म.
ते शेवटी काय इकॉनॉमीमध्ये अप्स अँड डाऊन चालू असतात, तर ते होत राहतं.
बरोबर.
एखाद्या वर्षी जीडीपी तेवढा नाही वाढत, पण ते एखादं अपवादात्मक वर्ष जर सोडलं तर बाकी जनरली आपला जीडीपी हा वाढत गेलेला आहे.